नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. महाराष्ट्रात या तारखेपासून पुन्हा एकदा अवकाळी पावसाला सुरुवात होणार. कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता, पाहूया सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. महाराष्ट्रातील हवामानात पुन्हा एकदा बिघाड होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने राज्यातील काही भागांमध्ये उद्यापासून पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज वर्तवला आहे. हवामान खात्यातील तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार आज दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आणि उद्या अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या अनुषंगाने सदरील जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी आपल्या शेती पिकांची विशेष काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. राज्यातील हवामान गेल्या काही दिवसापासून सातत्याने बदलत आहे. डिसेंबर महिन्यात लोकांनी हवामानाच्या या लहरीपणाचा चांगला अनुभव घेतला आहे. सध्या राज्यात काही ठिकाणी किमान तापमानात घसरण सुरू आहे, तर काही ठिकाणी किमान तापमानात वाढ दिसून येत आहे. म्हणजेच राज्याचे तापमान सातत्याने बदलत असून तापमानात होणाऱ्या या चढ उतारामुळे थंडी देखील कमी जास्त होत आहे. पण राज्यातील काही भागांमध्ये हवेतील गारठा वाढल्याने थंडीचा कडाका कायम आहे. अशातच आता भारतीय हवामान खात्याने येत्या काही दिवसांनी राज्यात थंडीचा कडाका वाढणार असल्याचा अंदाज दिला आहे. एकीकडे राज्यात थंडीचा जोर वाढण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे राज्यात अवकाळी पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. I am D मधील तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अवकाळी पावसानंतर राज्यातील खानदेशसहित संपूर्ण महाराष्ट्रातील किमान तापमानात घसरण झाली असून थंडीचा कडाका वाढला आहे. प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्रात गारठ्याचे प्रमाण अधिक असून महत्त्वाची बाब म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील पाचही जिल्ह्यासहित राज्यातील जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये येत्या दोन दिवसात राज्यात थंडीचा जोर पुन्हा वाढणार असून तापमानात तीन ते चार अंशांनी घसरण होण्याचा अंदाज आहे. मात्र त्यानंतर तापमानात पुन्हा एकदा दोन ते चार अंशांनी वाढ होणार असून याच कारणामुळे दहा आणि अकरा जानेवारीला विदर्भ वगळता संपूर्ण राज्यात पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय झाल्याने राज्यात पावसाला पोषक हवामान तयार होणार असल्याचे हवामान खात्याने आपल्या या नवीन बुलेटिनमध्ये स्पष्ट केले आहे.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार दहा जानेवारी व अकरा जानेवारीला विदर्भातील अकरा जिल्हे वगळता उर्वरित जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या संबंधित जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची आणि पशुधनाची योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.